राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतले श्री तुळजाभवानी देवींचे दर्शन. आज तुळजापूरमध्ये एक धार्मिक आणि भावनिक क्षण पाहायला मिळाला. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सकाळी आपल्या कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवींची अभिषेक पूजा केली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ते प्रथमच देवीच्या दर्शनासाठी आले होते. दर्शनानंतर त्यांनी आत्मिक समाधान झाल्याची भावना व्यक्त केली. या खास प्रसंगी मंदिर संस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांना श्री तुळजाभवानी देवींची प्रतिमा आणि कवड्यांची माळ भेट देण्यात आली. कार्यक्रमाला मंदिर संस्थाचे सहाय्यक व्यवस्थापक अनुप ढमाले, जनसंपर्क अधिकारी गणेश निर्वळ, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी अभिजित तेरखेडकर, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक श्रीकांत पवार, भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे परमेश्वर आणि मंदिर संस्थांचे इतर कर्मचारी उपस्थित होते.